नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या.
मुसलमानांचे साम्राज्य 700 वर्षे असून औरंगजेब, अल्लाउद्दीन यांसारख्या क्रूरतम मुस्लिम राजांनी राज्य करूनही आजही हिंदू बहुसंख्येने टिकून आहेत. कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी. रामजन्मभूमीकरता झालेला संघर्ष एवढ्या मोठ्या प्रमाणावर होईल असे मलाही वाटले नव्हते. विश्व हिंदू परिषदेच्या प्रेरणेने मेळावा दिल्लीला भरला तर 25 लाख हिंदू जमा झाले होते. अगदी खत्रूड वर्तमानपत्रानेही 15 लाखाचा आकडा दिला होता. यासाठीच कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी हे मानलेच पाहिजे. एक मात्र आहे की आम्ही आवश्यकतेपेक्षा अधिक थंड आहोत. त्या थंडपणाचा राग यावा इतके थंड आहोत. पण हस्ती मिटती नहीं हमारी म्हणून आशावादी राहता येते. एखादी गोळी घेतली की आम्ही उभे राहू शकतो, कार्यक्षम होऊ शकतो. पण हे आजारीपण तरी आम्हाला का येते याचे एकदा निदान, डायग्नोसिस झाले पाहिजे ना. व्यक्तीला आजारीपण येते समजू शकते, पण ते संस्कृतीला का यावे, धर्माला का यावे? अमरत्वासाठी वेदामध्ये प्रार्थना केली आहे की प्रजाभिरग्ने अमृतत्वमस्याम. प्रार्थना अग्नीचीच केली आहे. त्याचे कारण अग्निर्वै देवानाम अवमः. अवम म्हणजे खालच्या दर्जाचे नव्हे, पृथ्वीवरचे. अग्नी हा सर्व देवांचा पृथ्वीवरील प्रतीक आहे. अवमह म्हणजे इहलोकातील. या अग्नीची प्रार्थना केली आहे की हे अग्नी आम्हाला अमरत्व दे. हे अमरत्व प्रजेच्या माध्यमातून प्राप्त होवो. प्रजाभिरग्ने अमृतत्वमस्याम. अग्नीच्या कृपेने हे वरदान अजूनही खरे आहे. कुटुंब नियोजन फारच स्वैर झाले तर काय होईल सांगता येत नाही, कारण या नियोजनाचा आग्रह केवळ हिंदू समाजाचाच असतो आणि त्यातही अधिक मुले पोसण्याची ज्यांची शक्ती आहे त्यांचा असतो. या विषयावर या भगव्या वेशात अधिक बोलणे उचित ठरणार नाही म्हणून विस्तार करीत नाही. शत्रुपक्षाच्या लोकसंख्या वाढीचा विचार आम्ही गंभीरपणे केला पाहिजे.
पाकिस्तान निर्मितीपूर्वी पश्चिम पाकिस्तानातील हिंदूंची लोकसंख्या 2.5-3 कोटी होती. आज ती 3-3.5 लाख आहे. पूर्व बंगालमध्ये हिंदूंची लोकसंख्या 30% होती, ती आज 15% आहे. आणि हिंदुस्थानमध्ये विभाजनाच्या वेळी मुसलमान 3-3.5 कोटी होते, ते 1981च्या नोंदणीप्रमाणे 13 कोटी झाले आहेत. 1991ची नोंद आपल्या मायबाप सरकारने प्रसिद्धच केली नाही. औरंगजेबासारख्या अत्यंत क्रूर राजाला जे साधले नाही ते आमच्या या शासनप्रेरित कुटुंब नियोजन पद्धतीने साधले जाणार आहे. याचा विचार हिंदूंनी गंभीरपणे करण्याची वेळ आलेली आहे. फार वर्षांपूर्वी चांगल्या लोकांनी जे सांगून ठेवले आहे तेच मी आता पुन्हा सांगतो की दुर्दैवाने हिंदूंची संख्या कमी झाली. आपणच आपल्या पायावर धोंडे पाडून घेऊन कमी केली तर लोकशाही, व्यक्तिस्वातंत्र्य, संभाषण स्वातंत्र्य, मुद्रण स्वातंत्र्य या सगळ्या स्वातंत्र्याला सुरुंग लागणार आहे. आज आपण जी थोडी वळवळ करतो आहोत ती हिंदू बहुसंख्य आहेत म्हणून. मी हे सगळे एवढ्याकरता सांगतो आहे की हे जे घडते त्याच्या मागील जे जिवंत तत्व आहे त्याचा विचार व्हावा. यासंबंधीही प्रत्येकाची मीमांसा वेगवेगळी असेल. दोन डॉक्टर्सची मते एक होत नाहीत, दोन घड्याळेसुद्धा एक वेळ दाखवीत नाहीत, मग दोन विचारवंतांची मते एक होणार नाहीत यात काय नवल? सुदैवाने म्हणा की दुर्दैवाने म्हणा, मी विचारवंत नाही. इकडून तिकडून आणलेली बुद्धी दे चक्रपाणी. तसे इकडचे तिकडचे खूप वाचले आहे, त्यावर थोडा विचारही केला आहे, तो आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करतो. बरे वाटले तर ऐका, नाहीतर सोडून द्या. मी हिंदू असल्याकारणाने मी मतभेद ऐकून घेईन, पण माझ्याशी तुझे जमत नाही म्हणून तू पृथ्वीतलावर राहण्याच्या योग्यतेचाच नाहीस असे कधी म्हणणार नाही. त्यातून मी समर्थ संप्रदायाचा असल्याने विवरलेची विवरावे, ऐकिलेची ऐकावे या समर्थांच्या आदेशाचे पालन करतो.
आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.